काय करायचं आणि काय नाही. हो काय ही पलीकडून लावलाय दरवाजा, ही उघडा होता म्हणून बसले बघा पायरी येऊन. ही माणसं सारखी लावते तीच दरवाजाच लावते ती, कुलप लावते ती. काय घराचा वास सुटलाय तरी बी कुलपच लावते ती. आणि ही नवरा हो का ही जळण आणतोय. अहो काय तुमच्या वेळ आली, कशी कशी आ भाऊजाईला जळण आणून देताय, लाज वाटते का लाज तुम्हाला थोडी तरी?
का तुझं बोलायला काय संबंध आहे?
काय संबंध आहे माझे? भाऊजाईला जळण आणून देताय, बायकोला कवा दिलं का? आणि दिलं का बायकोला?
माझ्या पोटाला लागते म्हणजे मी आणणारच आहे.
ओय पोटाला लागतो या. इतके दिवस काय वाऱ्या ठोबडे करत होता वे?
हा, इथं माझ्या दारात बसू नको तू.
मी उठतच नाही आता. मी उठतच नाही.
मी आहे घराला कुलप होईल मग.
हा लावा लावा लावून देत हा हा ना मी लावून देत नाही.
अगं यार बी लावलं तुला मॉडेल दरवाजा 50,000 लिखा आणलाय.
मी अशी आपटणार मग मुदाम. ते मला कसं करताय नेमकं सांगा. तुम्हाला एकत्र राहायचंय, माझ्या संग संसार करायचा आहे का नाही, तेवढं मला दोन्हीतलं काय सांगताय का भावा संग राहायचं आहे?
मला काय सांगायचं नाही, घरी काम करू लागायचं. शेरड आपली मरा लागली ती, चार मरली ती.
मरू द्या
हा शेरड मसर इथं काम करू लागायचं राखाय.
मरू द्या, मला काय घेणं देणं नाही. मेलं तर मेलं, मला काय टेन्शन देऊ नका.
हा तसलं मला काय सांगायचं.
फक्त मला हो का तुम्ही ही हॉल द्या, नाहीतर ती पलीकडली खोली द्या, नाहीतर त्याच्या पलीकडली खोली द्या, नाहीतर किचन दिलं तरी मला चालेल. ह्या चारीतली एक तरी खोली द्या. भांडी कुंडी कापडं माझी सगळं कपाट रे सगळं सगळं माझं माझं व्हायला द्या आणि मला एक खोली द्या, माझी मी राहते बाजरीत. आणि माझी भांडी हां सगळी बाहेर काढायची, मी तुमच्या घरात शिरणार नाही.
कोणाची भांडी? तुझी तुझी भांडी घेऊन जा.
आणि एक खोली द्यायची का बर?
भांडी घेऊन जा. एक खोली मिळत नाही, सगळ्या खोली मी बांधली त्या.
ते मधली खोली द्या माझी, त्याला कष्ट केलाय मी, रगात वाटलंय रगात.
कुठले मग पुढं परशी बसवली त्याचा खर्च मला दे.
बघायला पुढच्या पुढे चांगली फरशी फुलली, तसलं टाकलं चटापटा. हे माशा गमा गमा बसते या. काय कलर चांगला दिसतोय का काय का काय?
बरोबर येत ना, उठून जायत ना तू.
मी उठत नाही, माझ्या मला हे करा, मी ती नीट नीट द्या माझी मला. तुम्हाला गोडी सांगते मी,
तुला गोडीत सांगतो, तुला फक्त भांडी मिळते.
मला खोली पाहिजे
खोली आहे ती तुझी पहिली की.
आणि बाजाराचा निम्मा खर्च द्यायचा.
ए आता तुला एक खोली दिली ती दिली आणि अजून दुसऱ्या खोलीला मागते.
खोल्या नाही मागत, खोल्या मागत नाही.
मग
तुम्हाला निम्मा बाजार आणून देताय का निम्म्या पैशाचं मला जे मला साखर पावडर परत शेंगदाणा तेल मीठ चटणी हळद डाळी दुळी आणि सगळा बाजार आणत असला तर मग मला पैसे लागू, आणि नसला आणत तर माझ्या मला पैसा द्या निम्मा.
काहीच नाही, काहीच नाही.
कुठला परवाटतंय मला नेमकं सांगा.
हा बघ, माझं दोन्ही बी किसं मोकळं आहेत.
माझ्याकडे काय?
किशाला पेटवा तुमच्या.
माझ्याकडे काय बाबा आहे का?
ववा नाही, मसर का शर्ट का आणि सगळं मला पैसे द्या मग.
शेरड खांडवा मी इकणारच आहे की आता.
हा, नाही नाही, खांडवा का कसले काय जाय तुम्हाला खांडवा?
की घरात कर्ज झाले 5 लाख रुपये, ती लोकांच द्यायचं.
हं. तुम्हाला कोणी काय घर बांधा म्हणून जोजार करता काय? काय जाय खांडवा?
इथं निवारा होता का?
आईनं सांभाळायला खांडवा आहे. आईनं एका शिळीपासून एवढी शर्द केली ती आणि ही काय चाललंय? लाज वाटली पाहिजे जीवाला तुमच्या.
मग इकणारच आहे मग.
हा, इकून दावा, मी सांगतो तुम्हाला, इकून दावा.
मग तो काम करत नाही, मग इकावं लागणार ना. तो काम केल्यावर कशाला इकायला लागते मग?
शर्ट इकायची आणि 5 तोळ सोनं करायचं करणार का?
ए शेरड होती ती 50,000, काय पाहतोय?
मग कसं शर्ट इकायचं नाही मग एक सकाळ शेळी हलवायची नाही आता ह्यातनं.
हलवणार
सगळ्या खांडवा इकायचा असला तर मला 5 तोळ सोनं करायचं, नाही तर खांडवाच इकायचं नाही तुम्ही आता.
तुला काहीच नाही.
काहीच नाही. कसं आहे, मी इथंच आहे, मला टेन्शन देऊ नका तुम्ही. मी कुठं जात नाही. हा.
तो टेन्शन दिले, तू इथनं उठून जा पहिल्यांदा.
मी उठतच नाही.
माझ्यापाशी काय काय सांगू नको.
मी तुम्ही माझ्यापाशी येऊन बसला का मी तुमच्यापाशी येऊन बसली?
कोण?
उठा इथनं, उठा उठा.
ए
कशा कोलांटा खातोय बिचारा.
काय यार बिडाला डोकं दिलं बाबा, हात पाय मोडला की.
नाही नाही नाही, तुमचे तुम्ही जावा, ते मला टेन्शन देऊ नका. उगं मला लय कटाळा आला बघ.
माझी मी आजारी पडली, मला चालायला झालंय.
चाला येईना, जनावर राखताय की? नाही नाही, जनावर राखताय की आणि चालाय कसं येईना? होय, नखरं करताय काय? ते माझे मला ही द्या, फक्त वाटून द्या आणि निम्मा खर्च बाजाराचा पैसे तर द्या, नाहीतर सगळं खांडवा तरी जनावराचा माझ्याकडे द्या, माझी मी बघते. शेरड मसर वैरण टाकते, तोडते, जनावर पाणी पाजते, दूध काढते, घालून येते डेरीसने आणि त्याचा पैसा मीच घेते.
काय नाही त्यातलं एक बाजार तुझी तू आणायचा, त्याला डबा मी देतो बस.
हा, त्याला आणि दुसरं काय करू? त्याला पिऊ का? गटा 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 नरड्यात होतो का त्याला?
बाकी बाजार तू कामाला जाय आठवड्याला आठवड्याला 250 रुपये दिवसाला.
होय, आता माझ्या बापान पावसाळ्याची कामं ठेवले ती. आ वलाचेच पाऊस 10 मिनिटं आला तर सगळ्या रानात पाजर लागतो या.
मग काय नाही, मी माझ्या नाही काय कारभार नाही.
कारभाराचा झालाय निकाल त्याच्या, त्या कारभाराने दिलाय सगळ्या बायकोच्या हातात. आ कारभारी डोंबल्याचा कारभार राहिलाय ते सगळं बायकोच्या हातात दिल्यावर काय येतंय?
बर कालवा करू नको. आजपासून शिरड आणि मसर हिंडवायनी. आजपासून शिरड आणि मसर हिंडवायनी.
हिंडवाय नेणार,
मग काम केल्याशिवाय खायला आहे का फुकट काय?
हिंडवाय नेणार. आता जाऊन तुम्ही 2 तोळ सोना नाही.
ए तुला फुटका म्हणे मी लागलोय, तू काय तुला काहीच देत नाही मी. ए तुला काहीच देत नाही, आता मला बोलायचं नाही.
तुम्ही नकरच वागायचं नाही, माझ्या मला सोनं द्यायचं नाही तर तुम्ही मला खुली ही हॉल द्या मग.
नाही नाही,
द्या ही हॉल, मग मला हॉलच पाहिजे, नाहीतर माझ्या मला हे तर करा, सोनं तर करा.
हॉल नाही, हॉल लय मोठा माझा आहे,
चला चला सोनंच करा, मला सोनंच पाहिजे आता.
माझ्याकडे काहीच नाही.
काय कसं नाही मग बोलाय कसं येतं थोबाडान, बोलाय कसं येतं? नाही नाही बोलाय कसं येतंय थोबाडान?
मग शर्ट मस्त राखल्यावर मग कोण पण तुला खायला पियाला बाजार आणून सगळं देते.
नाही नाही बाजाराचं काय नाही, मला सोनं घ्यायचं आधी, सोनं घ्यायचं.
आता नाही काहीच, आता झालं माझं घर, आता घर माझं राहील.
नाही सोनंच पाहिजे मला. काय झालं? नाही घर झालं तर तुम्हाला काय या जेवणात लागायचं नाही का?
तुला नाही, तुला काय म्हणलं होतं, आधी मला घर बांधू होती मग तुला सोनं करतो म्हटलं होतं. मग तो मला बांधून दिलं का नाही?
आता तुम्ही नाही नाही आता तुम्ही काय म्हणला, कर्ज घराचं कर्ज किती झालंय? 5 लाख रुपये. मग सोनं तुम्ही कशाला घ्यायचं होता मला? नाही नाही सोनं कशाला घ्यायचं होता? तुम्ही उगाच टेन्शन दिला बरं का मला.
मला काय सांग,
ते मला सोनं घ्यायचं.
चल मग तो खांडवा ऐकू, चल
हा खांडवाई काहीच नाही, खांडवाई काहीच नाही,
खांडवा सगळं ऐकणार.
खांडवाई काहीच नाही.
तू किती जरी अडवलं तर मी खांडवा ऐकणार,
हा खांडवा मी ऐकूनच देत नाही.
पकडा ऐकणार.
कसं ऐकणार फकड्या?
मग तुला बाजारच नाही, तुला बाजारच नाही.
फकड्या कसा ऐकणार मला बघायचं आहे. हा मी इथलं हलतच नाही आता.
मग
तुम्ही आता काय ते निकाल लावा,
मग काय बसणार निवांत आपलं. मला काय तर
तुम्ही काय ते माझा एकदाच निकाल लावा. नीट सांगा, नीट बघाव का
उगा नकरा करू नको.
ते मला काय करताय तुम्ही नेमकं सांगा.
ती सगळ्या रानातली भाजीपाला आलाय मस्त खायला.
धनुर आणून देऊ का? हिथं हिथं थोबड करू का धनुर?
ती रानात मस्त भाजीपाला आहे खायला.
नाही मला तसलं नाही खायचं,
कोंजराची भाजी आहे, पात्राची भाजी आहे, तांदळाची भाजी आहे, किती भाजी आहे तुला बाजार सुद्धा लागत नाही, बाजार विकत प्यायला लागत नाही.
तुम्ही खावा.
मग मी रानातलं खातो इचून.
होय इचून खाताया मग काय शाबू कसा खात होता काल गचा गचा गचा? हा
उपास आहे.
उपास आया ते मला हे करा, ते पटाक दिसलं. चला हो का, भांडी माझी माझी द्या, कापडं माझी माझी द्या आणि बाजार निमा निमा करून द्या. आणि परत 15 दिवसानं बाजार अजून तेवढाच आणून द्या. चला चला द्या घरात वाटून. उठा उठा म्हणते या.
काय काय घरात काय
घरात बाजार वाटून द्यायचं माझी. चला चला उठा.
आणायचं. चला ती 5 भांडी त्याकडे ठेवा, 5 भांडी ठेवा, चला घ्या वाटून.
नाही नाही घरात बाहेर द्यायची माझी माझ्या हातात. चला उठा उठा म्हणला या, उठा उठा पटा दिस ते माझ्या मला वाटून द्या.
मी उठत नसतो, मी आता उठतच नाही कुठं.
ते नवऱ्याचा मी निकाल मी हो. उठा म्हणते तर
नाही नाही, मी उठतच नाही. मी आता इथनं कायमचं मी बोला,
कायमच निघायला मला घालवताना परत तुम्ही जाचाल. हा.
मी आता ध्यान साधना करत बसलो.